Solapur शहरात रॉजर्स इंग्लिश मीडियम शाळा रंगभवनजवळ या ठिकाणी आज धक्कादायक कृत्य शाळा प्रशासनाकडून घडले आहे. शाळेच्या आवारात मोठ्या प्रमाणात साचलेला कचरा जाळण्याचं धाडस या ठिकाणी करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे शाळेच्या आवारात कचरा जाळल्याप्रकरणी महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाने समोरच असलेल्या ओरोनोको शाळेला कचरा जाळल्याच्या अंतर्गत बुधवारी पाच हजार रुपये दंड भरण्याची नोटीस बजावली होती. ओरोनोको शाळेच्या आवारात बुधवारी कचरा जाळण्यात आला होता. या संदर्भात तक्रार आल्यानंतर शाळा प्रशासनाला दंड भरण्याची नोटीस बजावण्यात आली होती. तसेच महानगरपालिकेकडून आवाहन देखील करण्यात आले होते की जर कोणी शहरात कचरा जाळण्याचे प्रकार करत असतील तर त्याच्या बाबतीत नागरिकांनी महापालिकेस कळवावे, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल. मात्र असे असतानाही समोरच असलेल्या रॉजर्स इंग्लिश मीडियम शाळेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात कचरा जाळल्याचे दिसून आले. कचऱ्याची आग एवढी मोठी होती की त्याच्यामुळे शाळेला सुद्धा धोका निर्माण झाल्याचे पाहावयास मिळाले. तसेच वर्ग खोल्यांमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांना देखील याचा त्रास होत असल्याचे एकंदरीत पाहावयास मिळाले आहे. विशेष म्हणजे उघड्यावर कचरा जाळणे हा पर्यावरण संरक्षण कायदा आणि भारतीय दंड विधानानुसार गुन्हा आहे. त्यासाठी कठोर दंडात्मक तरतूद करण्यात आली आहे. राष्ट्रीय हरित लवादाने दोन हजार पंधरामध्ये दिलेल्या निकालात तसेच दोन हजार सोळाच्या निकालात एक लाख रुपयांपर्यंत हा दंड आकारण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. असे असतानाही सोलापूर शहरात दंडात्मक कारवाई तोकडी करण्यात येत आहे. अशा शाळांवरती मोठ्या प्रमाणात दंड लावून नियमानुसार कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता नागरिकांमधून होताना पाहावयास मिळत आहे. या शाळेने केलेल्या कृत्यावर आता महानगरपालिका काय निर्णय घेते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इम्रान सगरी, azadi bachao news, Solapur.